नमस्कार सगळ्यांना. तर हा व्हिडिओ आहे दसऱ्याच्या सं दसऱ्याच्या दिवशीचा संध्याकाळचा.
हा मुलीचा आणि ह्यां- यांचा
हम्म.
बुक पण मुलीचे आहे.
हा.
आणि हे युट्यूबसाठी दोघी पण वापरतो आपण.
स्टँड. हा हा हा.
स्टँड हे पहिले मागवलं होतं, हे खराब निघालं, दुसरं मागवलं, छान आहे हे. आणि गाडीची चाबी.
अच्छा, लॅपटॉपची पण पूजा केली का?
लक्ष हम्म. लक्ष्मी आहे ना ते घरातलं आपल्या.
पाणी बिणी नाही लावलं ना?
हम्म. लक्ष्मी असू दे आमच्या घरात.
हे घे, हे घे, माझ्याकडून घे चोवीस तोळे सोनं. हम्म? आंघोळ केली का?
काय
दे आता आता.
मला हाय कर पहिले. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जोरात बोल, जोरात. हाय.
हा.
हा, हाय युट्यूब. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला, सोन्यासारखे राहा. अरे बापरे देवा, बापरे.
वाघ जरा.
कुठं गेला माझ्या कामात माझ्या
लक्ष्मी आहे ना बाबा.
लय हुशार आहे युट्यूब मध्ये.
आहे का? हे बघा, हे चोवीस कॅरेटचं सोनं. हा, सोन्यासारखी राहा बाळा. हे घे, हे चोवीस कॅरेट. हा, तू तू सोनं नाही वाटत का? का?
ऑनलाईन ऑनलाईन ते त्यांची साईट आहे ना, त्याच्यावरून घे. तर मग ते युनिकॉर्नवाले आहेत ना,
युनिकॉर्न लय लांब आहे इथं.
विमाननगरमध्ये आहे, तिथून घे.
हा, तिकडे आहे.
मग आयफोन घ्यायचं असेल, कारण की काय होते, आपण बाहेरून घेतलं ना तर ते तुला माहिती आहे काय प्रॉब्लेम.
नमस्कार मित्रांनो,
नाहीतर मग
नाही होतं का
आजच्या ब्लॉग मध्ये
नाहीतर मग
एवढं बघायचं.
माझ्या आत्याचा आणि
इंडिया सेल्स वगैरे मोठे शॉप नाही ना,
बर्थडे आहे,
हा.
बर्थडे आणि आता आम्ही चाललोय आत्याचा बर्थडे पुढे केक घ्यायला.
तसे शॉप.
चला निघ चला निघू आपण. आणि तुम्हा तुम्हाला पूर्ण व्हिडिओ आम्ही दाखवतो की आम्ही कसं कसं जातो, आम्ही बर्थडे कसं सेलिब्रेट करणार.
सेलिब्रेट करणार आहे आत्याचा बर्थडे.
तर चला आमच्या
तर दसऱ्याच्या दिवशी दोन ऑक्टोंबरला आत्याचा बड्डे पण होता, तर आम्ही सगळेजण केक आणायला गेलो होतो, आर्यन, मी आणि दादा. तर केक घेऊन मग आम्ही घरी गेलो आणि बड्डे सेलिब्रेट केला.
आत्या, आतू, केक नाही भेटला. आत्या, तुझा बॅड लक आहे, तुझा बॅड लक आहे, तुझा बॅड लक. केक नाही भेटला, कोणच नाही आलं.
अक्षयच्या हातात आहे की आम्ही बघितलं वरून तू मुंडी खाली घालून बसला.
नाही. सेल्फ लव्ह
सरप्राईज द्यायचं होतं तर चांगलं कधी द्यायचं.
नाही म्हणायचं नाही.
कुठे केक? कुठे केक?
नाही आहे.
तो खाली डब्बा होता.
अरे काल डबा कशाला घेऊन आला?
आत्याची काही रिॲक्शनच नाही आहे त्यामुळे.
आलो आमची मर्जी. आता दुसऱ्या दुकानात जाऊन केक आणून देते.
जा घेऊन ये मग.
झाले अक्षराला केक आण. आलं नाही केक आण.
एकच नाही आणलं. चल चल, मी आहे साईडला उभा आहे.
एवढं का रे? One two three surprise. अरे मी आतमध्ये जाते, थांब, मला रेकॉर्ड करायचं. बापरे, त्याच्यासाठी दोनदा रडायला लागलं त्याला.
मग सरप्राईज
टेन्शन नाही. अरे हे मामीच्या इकडून टाकलं त्याचं काम.
बाहेर आला.
मग आता केक पण काढतो व्हिडिओ.
व्हिडिओ बर्थडेचा.
सरप्राईज होतं ते आमचं.
मला माहितच नाही, यांनी माझाच पोपट केला.
अरे यार.
एक खाली डब्बा आणला आणि मग एक केक
अरे यार,
दिदी, उम्मा दे. उम्मा दे. चॉकलेट आहे
हाय.
ती ती खालीच भेटली, तिला घेऊन आलो मग.
हा.
सोनं घ्या, सोनं घ्या.
ती राधिका.
चॉकलेट
ए
तिचे मम्मी
आहे.
जिजा, जिजा, ठीक आहे, सोनं घे.
पप्पा बाहेर गेलते, मग तिला तसंच घेऊन आलो. ए चॉकलेट नाही, सारखंच काय नाही. आता ती खाऊ ऑलरेडी खाऊन आली, खाऊन आली ती.
तुला दिलं नाही का मी? वर आलो नव्हतो का मी सोनं द्यायला?
आलते.
कुठं?
मग दिलं की तुला. तू काही टाकलीस काय?
नाही नाही, सोनं हा सोनं द्यायला नाही आले,
नाही नाही नाही, कुठं आलते?
उम्मा दे दिदा.
सोनं द्यायला कुठं तेव्हा?
आम्हीच चाललो खाली.
हाय, त्यांच्या डोक्यावर कशाला ठेवतं का? लहान आहे किती. त्याला आशीर्वाद दे.
हा, मग आशीर्वाद दे त्याला.
हा.
तुम्हाला सोनं नाही दिलं वहिनी? सोनं दिलं मी तुम्हाला.
सोनं द्यायला किती?
नाही नाही, आम्ही आलतो खाली, हे नाही आले.
या, बस
सोनं लय महाग झाले आता.
हो ना, विसरतोय माणूस.
बस खाली.
दोन लाखावर जाते वाटते.
हे
म्हणून सोनं लय महाग झाले.
एक लाख वीस हजार रुपये
हे घ्या. हो ना, आज झालं. सोनं घ्या, सोन्यासारखे राहा.
एक लाख वीस.
तोळा.
बापरे बाप,
काय
मम्मी, अगं आयफोन वर ऑफर होती,
चाळीस हजार रुपये.
होय.
चांदीचा शिक्का, एक घड्याळ. विचार.
हम्म एक घड्याळ, त्याचा घड्याळ बघा, एक घड्याळ.
नको आम्हाला. वा वा वा.
केलं का बुक मग?
म्हणून मी टेक्स्ट नाही.
कुठलं लागलं रे?
केलं का बुक?
नाही,
बघून आलो.
ते तिथं पायऱ्यावर लागते.
त्याच्या ह्याच्यावर नाही होत, पप्पाच्या ह्याच्यावर केवायसी लागते पॅन कार्डला.
माझ्या विचार पप्पाच्या विचार केवायसी लागतं.
हे लागते का?
काय लागतं?
केवायसी बोट
केवायसी पॅन कार्डला.
तुला आयफोन घ्यायला
लागतं, बोट. त्याच्यानंतर प- होणार सगळं प्रोसेस.
काय काय
काय करायचं?
केवायसी बोट लागतो तुमचा.
केवायसी कशाला लागते
पॅन
बोट नाही,
त्याला?
कार्डला कशाला केवायसी लागते?
फिंगरप्रिंट,
तो म्हणला लागतो.
येड्यात काढलं तुम्हाला.
Civil score.
काय नाही ते जाऊ दे.
कांतारा रिलीज
हा,
ठीक आहे, ते पूर्ण याचा आहे.
झाला ना आज.
मम्मी, तीन तारीख कधी आहे?
उद्या जायचं ना आपल्याला.
हा, आम्हाला जायचंय.
शनिवारी जाऊ आपण.
गेला हर्षदादा ऑलरेडी पिक्चर बघाय,
कुठं जायचं तीन तारखेला?
शनिवारी जाऊ आपण.
कांतारा बघायला.
अरे वो
कांतारा डबल टू ना?
हा
ये दो अक्टूबर को उधर गए थे
पणजी
और तीन अक्टूबर को वापस आए.
लावलं का तिचं?
कोण?
हाँ,
पणजी गेले होते सत्संग बघायला.
चिन्मयानंद स्वामीचा सत्संग बघायला.
हा, दोन
हा,
दृश्यम
ऑक्टोबर, दोन ऑक्टोबरला,
अजय देवगण आणि त्याची फॅमिली.
हा
हा, आणि तिथे जाऊन पावभाजी खाल्ली होती.
पावभाजी खाल्ली होती त्यांनी.
दोन ऑक्टोबरला.
तीन ऑक्टोबरला परत आले होते.
हा, बर. आणि तीन ऑक्टोबरला चिन्मयानंद स्वामीचं
माशी सांग ना.
सत्संग.
पारायण ऐकलं.
सत्संग बघून परत आले होते.
दृश्य.
हा,
आता करू का बंद? बंद करू.
काय की
त्याच्यात काढू व्हिडिओ.
बोल.
दोन बॉडीगार्ड इकडे मध्ये येतो.
घे.
हा, तीन बॉडीगार्ड.
तीन बॉडीगार्ड.
मग
एक छोटा बॉडीगार्ड आहे.
<laughs> गांधी जयंती.
गांधीजी के तीन बंदर.
अरे
ए- एकाने असं करा, एकाने असं करा.
मी असं करतो. असं असं जो कळलं ना की
आताच मगाशी बोललो तुला birthday.
सरकार नाही, सरकार बैर, सरकार बैर आणि अंधा कानून आणि बैर मुका
मामी, तुमचा फोटो नाही काढला का?
अरे बर्थडे अजून काहीतरी केक
जनता
मुका पोलीस काहीतरी खात आहे.
दर ये.
लावू नका, लावू नका. तुमचा तुम्ही
कानून
ओवाळता तुला?
केलं ना?
अंधा कानून
करा ना ते.
तिथे उभे राहा, सगळे फोटो काढतो.
और बैरा सरकार त्याला
नाही, तीन झालं ना.
पप्पा करा डोळे बंद, डोळे बंद करा असं. त्यांनी केलं ना, तुम्ही कान बंद करा.
गांधी जी के तीन बंदा ये अंधा कानून है.
ती केसांना हात लावती. हा. हा.
काही
राहू दे, राहू दे.
Birthday to you.
Happy birthday to you, happy birthday dear Aadya, happy birthday to you.
असं बोलायला लागतं.
फुटलं का?
नाही, बरोबर
बरोबर फुटलं पण कचरा.
हा, बोटाला हे झालं म्हणून.
हा, मग ते अं, लांबून बोलायला लागतं बहुतेक.
हा.
पडलं की मी पण ते
कसं काय?
केक मध्ये
ऊ, लागलं.
काही नाही होत,
नाही, जास्त नाही पडलं.
लागलं का मामी?
पण ते ला-
आपल्याकडे थांबा, ते हे लावू- लावायचं का?
हा.
त्या तू पडतंय त्याच्यावर.
चारा केक चारा. काय परत परत.
झटकायचं पण.
हा, आता आणि अं, काय प्र- अं, प्रवीण मामा नवीन संसाराचे धडे देत आहेत आणि बाच्याने ते लगेच शिकून घेतलेले आहे.
आणि- आणि दोन दोन हाताने करतोय.
भाचा कॉपी करतोय लगेच. इन फ्युचर म्हणजे इन फ्युचर म्हणजे बायकोनी सांगितलेलं काम परफेक्टरित्या कसं करायचं.
बायकोने सांगितलंच काम करायचं का?
हा.
मला करावंच लागते.
इकडे इकडचं ओढला आम्ही.
इकडं आम्ही.
गाडी कसली भारी.
करावं लागते की नाही?
करावं लागते, मजा आहे तिच्यात.
कुणाची आहे?
मध्येच लावली का? अरे
काढली की? नाही मगाशी लावली होती ते पाणी आणून ठेवलं.
काढली, काढली. त्याला मला डायरेक्ट वरच घेऊन जायची.
लिफ्ट मध्ये डायरेक्ट.
हा.
सुपली घे, सुपली. म्हणजे ते उडणार नाही तर अजून उडेल.
आणि ज्यांनी कचरा केलेला परत
ते पा- पावसाने येतच राहतो.
इथं सगळं झाडावर गवत गिवत आहे ना.
ये ना.
कचरा कसा भरती.
आणि तो नंबर घेऊन पाठवून दे.
नंबर येऊन काढून दे.
तिला सांग ट्रेनिंग देणं चालूच केलं.
कोणा भावजाईच्या समोर झाडझूड केली तर काही लाज नाही.
भावजाई म्हणजे माझ्या समान असते.
हा.
अरे राव.
पण तो करतो म्हटलाय ना, शिकू द्या ना त्याला थोडस.
नाही, हे थोडस
थोडं लेकाने शिकलं मग थोडं शिकून द्यायचं जरा.
Training.
अरे तो आपल्यालाच बोलव, पोरीने काम नाही केलं तर.
हा?
पोरीने काम नाही केलं तर आपल्यालाच बोलव.
हा, म्हणून तर म्हणलं.
या म्हणून तुम्ही.
या मामाजी.
मला शिकवलं, हिला पण शिकवणार.
नाही, नाही. लग्नाच्या आधी सगळ्या अटी शर्ती सांगितलेल्या आहेत.
हा.
हा, त्याच्यामुळे आमच्यापर्यंत यायचं नाही.
Term and condition.
हा, टर्म अँड कंडिशन अप्लाय आहेत आमच्याकडे ऑलरेडी, तुम्ही ठरवून घ्या. जमतंय का बघा, नाही तर आमची पोरगी घेऊन जातो.
नाही नाही बाबा, मामी नाही जमत.
द्या. ठीक आहे.